दिनांक 16 सप्टेंबर 2025 रोजी नंदुरबार या ठिकाणी जयेश वळवी यांचा हत्या झाली आणि या हत्येनंतर या नंदुरबार जिल्ह्यामध्ये खळबळ उडालेली आहे. आणि आज आम्ही काल आदिवासींच्या काही संघटनांनी नवापूर बंदची हाक दिलेली आहे आणि त्याला पाठिंबा म्हणून आज आम्ही नवापूर तालुका आदिवासी उत्सव समितीच्या वतीने आणि संपूर्ण आदिवासी समाजाच्या वतीने या पाठिंब्याला आम्ही जाहीर पाठिंबा व्यक्त करतो आहे. आणि उद्याच्या बंदमध्ये सगळ्या आदिवासी बांधवांनी सहभागी व्हायचं आहे आणि व्यापारी बंधूंना विनंती आहे की आपापली दुकाने उद्या बंद करून हा बंद यशस्वी करण्यासाठी सहकार्य करावे अशी आमची त्यांना विनंती आहे. विषय असा आहे की हा जो मर्डर झाला आहे याच्या मागे खरं तर भर बाजार वस्तीमध्ये हा हल्ला करणं, खून करणं म्हणजे याच्या मागे कोणतरी सूत्रधार आहे. आरोपींना जरी अटक झाली असली तरीसुद्धा याचा खरा सूत्र बाहेर आहे आणि ते सूत्रधार जो बाहेर आहे त्यालासुद्धा अटक झाली पाहिजे अशी मागणी आज आम्ही करीत आहोत आदिवासी समाजाच्या वतीने. आणि विशेष करून या घटनेमागे जे जे काही आरोपी बाहेर असतील त्यांनासुद्धा अटक झाली पाहिजे आणि हे जे प्रकरण आहे हे जलद कोर्टामध्ये चालवून याला मोकोका लावून याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी आम्ही आज आदिवासी समाजाच्या वतीने करीत आहोत. आणि दुसरा विषय असा आहे की या महाराष्ट्र राज्यामध्ये बंजारा आणि धनगर समाज जे आहेत ते परत एकदा आदिवासींच्या आरक्षणामध्ये समावेश करून, आदिवासी समाजामध्ये समावेश करून त्यांना आरक्षण मिळावं अशी मागणी जोर धरू लागलेली आहे. आम्ही सांगू इच्छितो, ज्यांनी आमच्या दादांच्या बाबतीमध्ये अर्वाच्य भाषेत घनश्याम हाके यांनी जे वक्तव्य केलं आहे, जे आदिवासी समाजाचा अपमान करणारा आहे, ज्या बाबतीमध्ये त्यांनी समाजाची बदनामी केलेली आहे आणि त्यामुळे आम्हाला असं वाटतं की या घनश्याम हाकेला त्याच्या आईवडिलांकडनं संस्कार दिलेले नाही, मिळालेले नाही. कारण अशी गलिच्छ भाषा वापरणं हे आदिवासी समाजाच्या संस्कृतीत नाही. आणि जर कधी त्याला असं वाटत असेल की आदिवासी समाजाबाबतीत द्वेष निर्माण करत असेल तर त्यांनी या नंदुरबार जिल्ह्यात यावं आणि त्यांनी आमचा सामना करावा अशी आमची त्याला उघडपणे आहे चॅलेंज आहे आमचं. आणि म्हणून हे जे या महाराष्ट्र राज्यामध्ये अशांतता निर्माण करण्याचं वक्तव्य या घनश्याम हाके यांनी केलेलं आहे, त्यामुळे पोलीस प्रशासनाने सुद्धा आणि सरकारने सुद्धा आता जागं झालं पाहिजे की महाराष्ट्रामध्ये अशांतता निर्माण करून दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम या घनश्याम हाकेंनी केलं आहे. त्याच्यावर शासनाने ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल केला पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि म्हणून आमच्या दादांचा जो त्यांनी बदनामीकारक व्हिडिओ केला आहे त्याबद्दल आम्ही त्याचा जाहीर तीव्र निषेध करतो समाजाच्या वतीने. या येणाऱ्या दिवसांमध्ये आदिवासी समाजाच्या वतीने महामोर्चाचं नियोजन सुरू आहे. मला या व्हिडिओद्वारे आवाहन करू इच्छितो मी की आज समाजाचे आरक्षण हे असेल, समाजाच्या नोकऱ्या असतील, या धोक्यात आलेल्या आहेत आणि त्यामुळे आता समाजाने संघटित होऊन या महामोर्चामध्ये सामील झालं पाहिजे आणि आपले हक्क, आपले आरक्षण हे अबाधित ठेवण्यासाठी आपण संघटित होऊन लढा दिल्याशिवाय आता पर्याय नाही. आणि म्हणून एकच सांगतो की हे जे खून प्रकरण झालं आहे याची संपूर्ण चौकशी, याचा खरा सूत्रधार शोधला पाहिजे आणि जे रक्षक आहेत ते जर भक्षक बनले तर मग जनतेचं संरक्षण कोण करणार? याच्यामध्ये पोलीस कर्मचारी सुद्धा आहे. आणि म्हणून SP साहेबांना ही विनंती आहे की याची संपूर्ण चौकशी होऊन जलद कोर्टाच्या मार्फत याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे.